गाव आहेत, परसोडी असेल, कोदामेडी असेल, वडेगाव असेल, बौद्धनगर असेल, तर अशा गावांना अजून हा पोहोचलेला नाही. तर अधिकारी काय करतात, हा स्थानिक जे परिसरातील ज्या गावाला या डॅमचं पाणी येतो ते प्रश्न विचारत आहेत की अजून आम्हाला या डॅमचं पाणी मिळालेलं नाही, तर असा एक सवाल या ठिकाणी होत आहे. तर हा उमरझरी डॅम या ठिकाणी. हाय गाईड्स मित्रांनो, आज चालू आम्ही उमरझरी डॅम हे सडक अर्जुनी तालुक्यामध्ये एकमेव एक डॅम आहे आणि ह्या डॅमनं अनेक गावांना सुफलाम सुफलाम केलेलं आहे. तर भेट देऊया उमरझरी डॅमला. तर आम्ही चाललो आहो रस्त्याच्या जंगलामधून, रस्त्याच्या वाटेनं. उमरझरी डॅम एकदम निसर्गामध्ये वसलेला सुंदर असं डॅम आहे आणि याला बघण्यासाठी अनेक लांबून लोक येतात, परंतु हे डॅम काही कारणामुळे हे अविकसित राहिलेलं आहे. 24 भारत, धनंजय चव्हाण, गोंदिया. तर आता आम्ही बघत आहोत उमरझरी जे डॅम आहे, हे डॅमचं मंदिर आहे त्या ठिकाणी आणि मंदिर सुंदर असं हा नजारा बघत असाल छायाचित्रामध्ये की सुंदर असं छायाचित्र असलेला सुंदर असा नजारा हा एकदम निसर्गामध्ये कुशीमध्ये लपलेला पाण्याचं असं सुंदर असं निसर्ग चित्र असलेला हे आहे सडक अर्जुनीला जाणारी, हे आहे तळ्याची पार, डॅमची पाळ आहे आणि या ठिकाणी हे आहे गेट उमरझरी बंधाऱ्याची आणि असं सुंदर असं नटलेला पुन्हा पुन्हा भेट द्यावा असं गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यामध्ये असलेला हा उमरझरी डॅम. डॅमची कॅपॅसिटी लई आहे. या बंधाऱ्याचं भूमिपूजन त्यावेळचे मुख्यमंत्री शरद पवार चंद्र यांनी 1995ला केलं होतं. तर या गावाचा या डॅमचा उद्देश असा होता की कोवळी टोला, चिरचाडी, खजरी तसेच 15-20 गावांना होऊन हे चुलबन नदीमध्ये ओव्हर फ्लो झालेला जे पाणी आहे ते जायचं असा हा याचा उद्देश होता. आणि परसोडी असेल, हत्तीमारी टोला असेल, बुद्धनगर असेल आणि जे आमदार आहेत तिथले माजी मंत्री सामाजिक बडोले साहेबांचं गाव पण या कोदामेडीला पण या ठिकाणी जातो. परंतु या डॅमला अनेक समस्या आहेत आणि ही जी गेट आहे ही ओव्हरफ्लो होणारी, ही पाणी सोडणारी गेट जेव्हा जेव्हा पाणी जास्त होते किंवा रब्बी पिकाला पाणी देण्यासाठी ही बघत असाल ही उचलणारी गेट आणि असं हे सुंदर असा नजारा आम्ही या ठिकाणी बघत आहोत.
या ठिकाणी तुम्ही एक एक आहे आहे मीटर स्केल पट्टी किती पाणी आहे ते बघण्याचा ह्या एक किती स्टोरेज आहे या उमरझरी डॅममध्ये. असं हे सुंदर असं चित्र, हे उचलण्याचं यंत्र, गेट उचलल्यानंतर पाणी कितीतरी काळा भोर असा हा दिसणारा. आता आपण चाललो ते वर जे आहे वेस्टवेअर त्याच्या खालती आणि ते हे जाणारा जे गावाला रस्ता इथूनच निर्माण झालेला आहे.
क्या नाम है जी आपका?
आणि आता आपण भेट देऊया जांभळीचे जे आहेत
रामलाल बलिराम मरस्कोले,
और रहने वाले
कार्यकर्ते मरसकोलेजी काय
दोड़के जामड़ी।
कितने साल से मच्छी मारी कर रहे हैं?
बोललात तर बघूया.
ये हो 30-35 साल हो गए।
हो गए। तो मेरे को बताइए, 10 साल में कितनी बड़ी मच्छी मिली उमरझरी में?
यानी 20 किलो, हाँ, 20 किलो की 10-12 ऐसा।
20 किलो की मिली थी। अच्छा, यहाँ का जो मच्छी मारते हो कौन से दिन मारते हो?
वो रविवार, बुधवार, 3 दिन।
3 दिन है। तो ये का माल कहाँ जाता है?
वो ठेकेदार है यहाँ का, अर्जुनी का, लेके जाता है।
अच्छा, वो लेके जाता है, उधर लेके जाता है। पेमेंट कैसा आता है?
पेमेंट तो महीने का होता है।
महीने का होता है। तो कितने लोग हो तुम लोग?
52।
अच्छा, यहाँ के अधिकारी आते होंगे ना उमरझरी के जो आते हैं क्या?
आते हैं ना।
तो ऐसे थे यहाँ पे मरसकोले जी। 24 भारत, धनंजय चव्हाण, गोंदिया।
असाल कितीतरी गवत वापलेलं आहे, झाडं मोठं झालेले आहेत. तर सरकारकडे एवढा निधी आहे, रोजगार हमी आहे, यंत्रणा आहे, निधी मागायला पाहिजे. परंतु जे पाटबंधारे विभाग आहे गोंदियाला बसलेला उमरझरीचे, ज्यांच्याकडे इंजिनियर असेल त्यांनी हे काम साफसफाईचं किंवा आमदाराला, स्थानिक आमदाराला बोलून की बाबा या ठिकाणी सर असा असा हा प्रॉब्लेम आहे, तर लक्षात आणून द्यायला पाहिजे. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे निधीची आवश्यकता नाही. लोक नेहमी तक्रार करतात की हा जो उमरझरी डॅम 1995ला बनल्यानंतर अनेक गावाला आजपर्यंत पाऊस म्हणजे पाणी उमरझरीचं पाणी हे पोहोचलेलं आहे शेतामध्ये. तर असं त्यामध्ये गाव आहेत, परसोडी असेल, कोदामिडी असेल, वडेगाव असेल, बौद्धनगर असेल, तर अशा गावांना अजून हा पोहोचलेला नाही. तर अधिकारी काय करतात, हा स्थानिक जे परिसरातील ज्या गावाला या डॅमचं पाणी येतो ते प्रश्न विचारत आहेत की अजून आम्हाला या डॅमचं पाणी मिळालेलं नाही. तर असा एक सवाल या ठिकाणी होत आहे. तर हा उमरझरी डॅम या ठिकाणी महत्त्वाचा, शेतकऱ्यांना वरदान ठरणारा, अनेक गावांना आपलं रोजगाराची संधी उपलब्ध करणारा. तर जो बी माझा चॅनल बघत असेल त्यांनी हा व्हिडिओ जास्त लोकांना शेअर करून लाईक करावं, मित्रांना पाठवा आणि सबस्क्राईब करून सगळ्यांना नमस्कार. 24 भारत, धनंजय चव्हाण, गोंदिया.